रात्र तिसरी मुकी फुले बारकू भाकर खाल्ली की नाही रे येतोस ना आश्रमात शिवाने विचारले आई वाढ ना लवकर तिकडे सुद्धा होईल गोष्ट बारकू आपल्या आईला घाई करू लागला कसल्या रे रोज उठून गोष्टी ऐकता रोज तुझी घाई जा उपाशीच नाहीतर आल्यावर भाकर खा बारकूची आई म्हणाली बारकू खरंच निघाला त्याला त्या भाकरीपेक्षा गोष्टीच आवडत त्याच्या पोटाला भाकर पाहिजे होती परंतु त्याच्या हृदयाला श्यामच्या गोष्टीच पाहिजे होत्या बारकू व शिवा जलदीनं निघाले वाटेत ठेच लागली तरी त्याचे शिवाला भान नव्हते बोलो बंसरी धनु जय जय कार श्याम सुंदर हरिनु जय जय कार अशी आश्रमातील भजनाची धून ऐकू येत होती बारको शिवा आले तो शेवटचे समाप्तीचे श्लोक म्हटले जात होते अहिंसा सत्य असते ब्रह्मचर्य अस्वाद शरीरश्रम भयवर्जनं सर्वधर्मी समानत्व स्वदेशी स्पर्श भावना ही एकादश सेवावे नम्रत्वे व्रत निश्चय श्यामने गोष्टी सुरुवात केली आज मी फुलांची गोष्ट सांगणार आहे लहानपणी मला फुलांचा फार नाद होता फुलासारखी सुंदर व पवित्र वस्तू जगात कोणतीच नसेल पृथ्वीवरच्या फुलांनी व आकाशातील ताऱ्यांनी माझ्या जीवनावर अनंत परिणाम केलेले आहेत माझ्या वडिलांनाही फुलांचा नाद फार पूजेला भरपूर फुले त्यांना पाहिजे असत जास्वंद कर्ण गुलाब रास्तुरा वगैरे नाना फुलझाडे शेतावर होती माझे वडील गणपतीचे मोठे भक्त दररोज एकवीस दुर्वांची जुडी ते गणपतीला व्हायचे खुरटलेल्या वाळलेल्या दुर्वा त्यांनी कधीच वाहिले नाहीत वाट्टेल तितके लांब जातील परंतु हिरव्यागार झुपकेदार लांब दुर्वा ते घेऊन येतील देवाला साधी दुर्वा व्हायची ती तरी चांगली नको का असे ते म्हणत माझ्या वडिलांपासून फुलांचे वेड मी घेतले परंतु आईपासून फुलांवर प्रेम करायला मी शिकलो मी फुलांसाठी पहाटे उठत असे आमच्या गावात बकुळ वृक्ष पुष्कळ होते बकुळीची फुले फारच सुंदर व सुवासिक असतात त्यांच्यात मधही असतो लहान लहान जणू मोतीच अशी ती दिसतात लहान लहान बटणेच जणू असे वाटते बकुळीच्या फुलांच्या मी परड्या भरभरून आणायचो सकाळी फुले जमवून ठेवायची व दहा वाजता शाळा सुटून आल्यावर त्यांचे हार करायचे वडील ते देवळातील देवांना नेऊन घालीत सकाळी बकुळीची मोत्यासारखी फुले जमवायची व संध्याकाळी गुलबक्षीची फुले गोळा करायची संध्याकाळी गुलबक्षीची फुले जमवण्यासाठी शाळा सुटताच मी पळत जात असे दुसऱ्याच्या घरी जाऊन त्यांच्या गुलबक्षीवरचीही फुले मी आणत असे कारण त्यांना ती थोडीच हवी असत फुलांची आवड आहे कोणाला देवपूजा कोणाला हवी आहे देहपूजा करणारे सारे होत आहेत फूल तोडून कोणी शेमड्या नाकात कुंबतील नाहीतर घामट केसात खोवतील फुले देवाच्या पूजेसाठी फार तो थोडी तोडावी नाहीतर ती झाडावरच शोभू द्यावी तिथे ती, ती देवालाच वाहिलेली आहेत आज मी फूल तोडू शकत नाही फूल म्हणजे परमेश्वराची रसमयी सौंदर्यमयी मूर्ती असे मला वाटते परंतु लहानपणी देवासाठीच तोडून मी जमवित असे गुलबक्षीच्या फुलांसाठी मुलामुलीत भांडणे व्हायची गुलबक्षीचे फूल फार सुंदर असते फुलांचे देठ लांब बारीक व कोवळे असते देठाच्या टोकाला बारीक मणी असतो गुलबक्षीची फुले नाना रंगाची असतात पिवळी पितांबरी लाल पांढरी शिटकावाची कितीतरी प्रकार गुलबक्षीचे काळे मणी फारच सुंदर दिसतात माझी आई तुळशीच्या अंगणात बसून त्या फुलांच्या माळा करी गुलबक्षीच्या फुलांची माळ फुलांची देठ एकात एक गुंतून करतात त्याला सुई दोरा लागत नाही या माळांचेही अनेक प्रकार असतात तोड्याची माळ दुहेरी माळ बायका नीर निरनिराळ्या तऱ्हेने ती गुंफतात त्या दिवशी रविवार होता रोज शाळा सुटल्यावर सर्वजण फुले वेचायला जात असो दप्तर घरी ठेवून जो आधी पळत जाई त्याला अधिक फुले मिळत परंतु रविवारी कोण केव्हा जाईल याचा नेम नसे, त्याच्या आधीच्या रविवारी मला एक सुद्धा फुल बाकीच्या मुलांनी मिळू दिले नाही म्हणून त्या दिवशी मी निश्चय केला की आज आपण सारी फुले आणायची लवकर जाऊन कळ्याच तोडून आणायच्या असे मी ठरवले गुलबक्षीची फुले चार वाजलेवर फुलू लागतात संध्याकाळी नीट फुलतात फुले फुलू लागण्याच्या आधीच मी जायचे ठरवले बाहेर ऊन होते तरी मी निघालो एक फडके बरोबर घेतले होते तीन वाजण्याचा सुमार असेल आमच्या शेजारच्या धोंडोपंत मास्तरांच्या व गोविंदशास्त्र्यांच्या घरापाठीमागील गुलबक्षीच्या कळ्या मी तोडल्या गुलबक्षीच्या न फुललेल्या कळ्यांना घुबे म्हणतात ते सारे घुबे मी तोडून आणले घरी आल्यावर मी एक ताम्हण घेतले व त्यात पाणी टाकून कळ्या टाकून ठेवल्या संध्याकाळी आई म्हणाली आज फुले नाही का रे आणायला जात मागच्या रविवारसारखा उशिरा गेलास तर एक सुद्धा मिळणार नाही हो मग रडत बसशील माळेला नाही तर नाही पण तिला तरी चार आणून ठेव मी तर केव्हाच आणून ठेवली आहेत तू माळ करतेस का मी विचारले आण तर मी येथेच तुळशीजवळ बसते म्हणजे घरात डेखे पडायला नको आई म्हणाली मी तांभण आणावायच गेलो परंतु तांभणातील फुले नीट फुलेली नव्हती ते पाहून मी खट्टू झालो ती फुले परडीत घालून मी आईजवळ नेऊन गेली हे रे काय पाणी ठिबकते आहे कळ्याच तोडून आणले होतेच वाटते तरीच नीट फुलली नाहीत श्याम अरे झाडावर नीट फुलू तरी द्यावे की नाही त्यांना एवढा काय आधाशासारखा गेलास उतावळा होऊन असे आई मला बोलत होती तोच शास्त्री धोंडोपंतांकडची बन्या बापू बाबी सारी मुले आली श्यामने तुमच्या सारी आणली हो फुले तोडून आम्हाला एकही ठेवले नाही बाबी म्हणाली का रे श्याम केव्हा चोरट्यासारखा जाऊन घेऊन आला सारी फुले बापू बोलला चोरट्यासारखा मी नेहमी नाही वाटतं तुमच्याकडे येत फुलं नेण्यासाठी मी म्हटले नेहमी आपण सारीजण बरोबर असतो बन्या म्हणाला तुम्ही मागच्या रविवारी मला उशीर झाला तेव्हा एकतरी फूल ठेवले होते का माझ्यासाठी मी विचारले पण मी माझ्या परडीतले देत नव्हते का तूच फणकाराने निघून गेलास मला का नाही थांबलात बरे पाहून घेईन असे म्हणून तू गेलास हा असा आज सूड घ्यायचा होता वाटते बाबी म्हणाली माझी आई सारे ऐकून घेत होती ती शांतपणे म्हणाली बन्या बापू ही घ्या तुम्हाला फुले पुन्हा नाही हो श्याम असे करणार नाही ना रे श्याम असे म्हणून आईने त्यांना फुले दिली श्याम येत जा हो रोज संध्याकाळी फुले वेचायला नाहीतर राग धरायचास का आत्ताच येतोस आपण छापा पाणी नाहीतर लक्ष्मीबाई ताग दे डेरा फुटला मडक दे तो खेळ खेळू बन्या म्हणाला माझी आई म्हणाली आत्ता उशीर झाला आहे उद्या खेळा हो बन्या बापू मुले गेली माझे तोंड गोरे मोरे झाले होते आई मला म्हणाली श्याम दुसऱ्याच्या घरची फुले त्यांना न सांगता सवरता आणू नयेत त्यांना विचारून आणावीत आपण आधी गेलो तर त्यांना आधी हाक मारावी परंतु सर्वात वाईट गोष्ट म्हणजे अशी मुकी फुले तोडून आणणे तू अधीर झालास परंतु पदरात काही पडले नाही फुलांना झाडावर नीट फुलू द्यावे बाहेरच्या पाण्यात कळ्या किती वेळ टाकल्या तरी फुलत नाहीत आईच्या दुधावर बाळ पोसते तसे बाहेरच्या दुधावर पोसत नाही घरच्या साध्या अन्नाने जशी पुष्टी येते तशी खानावळीतील उपानीही येत नाही झाडे म्हणजे फुलांच्या माता झाडे कळ्यांना जेवणरस पाजित असतात त्यांना फुलवितात झाडाच्या मांडीवरच कळ्या चांगल्या फुलतात फुले फुलली म्हणजे मग ती देवासाठी आणायचा आपल्या देवाला दोन कमी मिळाली तरी चालतील बन्याच्या घरच्या देवांना मिळाली तरी ती देवांनाच ना कोठे गेली तरी देवालाच मिळतील आपल्या घरातील देवांना सारी फुले हवीत असे वाटू नये ते देवाला आवडणार नाही देवाच्या पूजेत सर्वांनी भाग घ्यावा देवाला एक फूल मिळते तरी पुरे परंतु नीट फुललेले व्हा गड्यांनो अशा खोडून आणलेल्या मुक्या काळ्यांबद्दल मातेलाच वाईट वाटले आई आपल्या लहान मुलांना मांडीवर खेळवते घरात वाढविते व मग त्यांना जगाच्या सेवेस देऊन टाकते त्याप्रमाणेच फुल झाडे फुलांना वाढवितात रसमय गंधमय करतात व ती विश्वंभराच्या पूजेस देण्यासाठी तयार असतात अर्धवट खुडून आणलेल्या कळ्या नीट फुलत नाहीत अर्धवट कामी नीट फुलत नाहीत फळत नाहीत जगात अर्धवट काही नको जे कराल ते नीट नेटके संपूर्ण यथासांग करा उशीर लागला तरी हरकत नाही काहीतरी वेडेवाकडे करण्यापेक्षा न केलेले बरे माझी आई मला म्हणे श्याम मुक्या काळ्या नको हो तोडू त्यांना फुलायला संधी दे त्यांना नीट फुलू दे या पुस्तकातील पुढील गोष्टी ऐकण्यासाठी सचिन धुमाळ म्युझिक या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद